Karjat तालुक्यातील रायगड हॉस्पिटल येथे गरजूंसाठी वेळोवेळी अनेक उपक्रम राबवले जातात. त्यातच सरस्वती एज्युकेशन फाउंडेशन तसेच रायगड हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे चेअरमन डॉक्टर नंदकुमार तासगावकर हे नेहमी नागरिकांच्या सेवेसाठी रायगड हॉस्पिटलमध्ये अनेक उपक्रम राबवतात. अनेक नागरिक जे हाताने अपंग आहेत, म्हणजेच हातच नाहीत, त्यांच्यासाठी पूर्णपणे मोफत प्रोस्थेटिक हँड कॅम्प रायगड हॉस्पिटलमध्ये घेत आहेत. त्या सर्व गरजूंनी येत्या 17 नोव्हेंबरपर्यंत आपली नाव नोंदणी करून एक हात मदतीचा एक हात जीवनाचा या योजनेचा लाभ घ्यावा. यासाठी त्यांनी गरजूंना विनंती केली आहे की आपले नाव नोंदणी करून मोफत कृत्रिम हात बसवून घेणे यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. आपल्या काही शंका असतील तर रायगड हॉस्पिटलला भेट देऊन प्रत्यक्ष संपर्क साधावा, यासाठी डॉक्टर तासगावकर यांच्याकडून विनंती केली जात आहे.
रायगड हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर येथे दिनांक 17/11/2025 पर्यंत रायगड हॉस्पिटल कृत्रिम हात प्रत्यारोपण करण्याची एक योजना आखत आहे. आपल्याला जर गरज असेल कृत्रिम हात बसवून घेण्याकरिता तर आपण रायगड हॉस्पिटल येथे दिनांक 17 तारखेपर्यंत कृपया संपर्क साधावा किंवा आपले काही प्रश्न असतील, आपल्या काही शंका असतील या संदर्भात तरीसुद्धा आपण रायगड हॉस्पिटलच्या प्रतिनिधींशी संपर्क करून आपली ज्या काही शंका असतील त्या शंकांचं निरसन करू शकता. Thank you.
Karjat लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.